नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर आलेली आहे. सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी ज्येष्ठ आणि सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी अजित पवार यांच्याकडे काही कागदपत्र सादर केलेले आहेत. तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. अजित पवार यांच्या भेटीनंतर अंजली दमानिया यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आहे. यावेळी बोलताना त्यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. काय म्हटलं आहे अंजली दमानिया यांनी, आपण ऐकूयात.
मध्ये आर्थिक नफा कसा मिळतोय आणि कसं ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये हे सगळं बसतंय आणि म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. त्यासाठी मी त्यांना मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स यांनी जे डायरेक्शन दिले होते MLA आणि मंत्र्यांसाठी ते दाखवले. त्या व्यतिरिक्त जे रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट 1951 याच्याप्रमाणे 102(1) into bracket A आणि 191 हे दोन आर्टिकल्स ज्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की कुठलाही आमदार किंवा मंत्री स्वतःसाठी किंवा त्याच्या घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवू शकत नाही, तर महाजनकोकडनं यांना कसा नफा मिळतोय हे पेपर्स दाखवले. त्यानंतर त्यांना मी त्यांची असलेली दहशत आणि त्यांचे असलेले सो कॉल्ड समर्थक, जे समर्थक नाही आहेत पण ते दहशतवादी आहेत अक्षरशः, म्हणजे त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर जी बीडमध्ये दहशत केली आहे त्याचे सगळेच्या सगळे फोटो, रील्स अगदी शांतपणे त्यांनी बघून घेतले आणि त्यांनी असं सांगितलंय की उद्या दुपारी 12 वाजता त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग आहे आणि त्यात हे सगळे डिटेल्स जे आज मी त्यांना कागदपत्र दिलेत ते सगळीच्या सगळी कागदपत्रांवर डिस्कशन ते उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर घेतील आणि पुढचा निर्णय जो आहे तो ते घेतील. मला खात्री आहे की लोकांची म्हणजे जनभावना आहे, जनतेचा आक्रोश आहे आणि या व्यतिरिक्त खरंच ती जे कृत्य केलं गेलं ते इतकं इतकं निर्घृण होतं की आता महाराष्ट्रात अशा कृत्यांना कुठेही कोणीही थारा देऊ नये म्हणूनच आपला लढा आहे, हे देखील मी त्यांना सांगितलं आणि त्यांचं पण तेच मत होतं की याच्या पुढे असं कधीही होऊ नये. santosh deshmukh यांच्याबरोबर जे झालेलं कृत्य आहे असं परत महाराष्ट्रात घडू नये म्हणून मी म्हटलं की <coughs> धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा तातडीने घेणं आवश्यक आहे. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांना भेटून हे सगळे कागदपत्र दाखवतो आणि योग्य तो निर्णय घेऊ, एकत्रितपणे घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे. आता बघूया आपण ते काय निर्णय घेतात.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी तुम्ही आग्रही होतात, आता दादांची भेट झालेली आहे, तुम्ही आता समाधानी आहात का मग?
आत्ताच्या घटकेला त्यांनी ज्या पद्धतीने सगळं बघून घेतलं, समजून घेतलं, कारण त्यांना अनेक गोष्टी याच्यातल्या माहिती देखील नव्हत्या, त्या सगळ्याचे पेपर्स मी त्यांना दाखवले. आणि या व्यतिरिक्त जे रील्स तिकडे बीडमध्ये कशी मोठ्या प्रमाणावर दहशत आहे, हे सगळे मिळून काय करतात, मग ते सुदर्शन घुले असो, विष्णू चाटे असो, यांची सगळ्यांची कशी मिलीभगत आहे आणि कसं ते लोकांना दाबतायत, सामान्य माणसाला जगणं कसं कठीण आहे, हे सगळं दाखवलं. आणि याच्या पुढे असे राजकारणी महाराष्ट्रात नको, म्हणूनच मी त्यांना विनंती केली की यांचा तातडीने तुम्ही राजीनामा घ्या, त्याचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होऊ दे, सगळं खरं काय ते बाहेर निघेलच. धन्यवाद.
आतापर्यंत अजित पवार हेच म्हणत होते की जर तपासात काही आढळलं तर या संदर्भात आम्ही विचार करू. या भूमिकेपासून तरी ते पुढे सरकलेत का?
ते आज जे त्यांना मी पेपर्स दाखवले त्याच्यानंतर कुठलीही शंका राहणं शक्यच नाही, कारण त्याच्यात मी सह्यानिशी दाखवलंय, बॅलन्स शीट्स दिल्या आहेत मी त्या कंपन्यांच्या आणि त्याच्यावर त्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडेंची सही आहे, राजश्री मुंडेंची सही आहे आणि सरळ सरळ फ्लाय ॲश महाजेन्कोकडनं ते विकताना दिसतायत, आर्थिक नफा त्यांना मिळतोय आणि ह्या कंपनीमध्ये तिघही आहेत, धनंजय मुंडे आहेत, राजश्री मुंडे आणि walmik karad देखील आहेत. त्यामुळे ते काही फक्त कार्यकर्ते नाहीत किंवा एकत्र काढलेले फोटो देखील नाहीत, हे त्यांचे सरळ सरळ आर्थिक फायदे आहेत ज्याच्यावर सह्या आज त्यांना दाखवल्यावर त्यांची खात्री पटली. आणि जसं मी म्हटलं, रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट आणि कॉन्स्टिट्यूशन मधल्या दोन प्रोव्हिजन्स 102(1)(a) आणि 191 या प्रोव्हिजन्स दाखवल्या. मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी केलेलं जे डिटेलिंग होतं की असं ऑफिस ऑफ प्रॉफिट कुठलाही आमदार किंवा मंत्री मिळवू शकत नाही, हे जेव्हा दिसलं तेव्हा ते म्हणाले हे गंभीर आहे आणि मी उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर याची चर्चा करेन.
काही ऑफिस ऑफ प्रॉफिट जर होत असेल तर फक्त राजीनामा घेऊन मंत्र्यांचा भागेल का, की हा कॉग्निजेबल ऑफेन्स सुद्धा आहे, त्याच्यावर कारवाई सुद्धा करावी लागेल?
एकतर हा कॉग्निझेबल ऑफेन्स आहे आणि इलेक्शन कमिशननी जर ठरवलं तर त्यांचं मंत्रीपदच काय, त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल. आणि हे होताना मला दिसतंय, जर यांनी आज कारवाई केली नाही तर मी सीजनकडे ऑलरेडी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं याला सुओ मोटो पिटिशन दाखल करून घेण्याची विनंती देखील मी केलेली आहे.
अशोक थोरातांबद्दल ते आपण सांगितलेलं आहात का?
राजीनामा घेतला नाही तर काय भूमिका असेल? राजीनामा घेतला नाही तर काय भूमिका असेल?
तर चीफ जस्टिसकडे मी जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यावर कारवाई होईल अशी माझी अपेक्षा आहे. तिथेही नाही झाली तर रिट जे फाईल करायचंय ते मी डेफिनेटली फाईल करणार आहे. हे पब्लिक इंटरेस्ट, खरं तर रिटपेक्षा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आहे, कारण सगळीकडे हे जेवढे जेवढे आपण आत्ताच्याच आत्ता पुण्यातल्या घटना बघितल्या, संभाजीनगरच्या बघितल्या, जेवढे राजकारणी असतात त्यांची दहशत कशी असते, ते पदाचा गैरवापर कसा करतात हे आपण पदोपदी बघतोय. आणि हे थांबवण्यासाठी जेवढी यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा असो, बाकीची यंत्रणा असो, रुग्णालय असो, जेल्स असो, सगळ्यांना आता शिस्त लावण्याची गरज आहे.
अशोक थोरातांबद्दलचा मुद्दा आहे तो देखील अजित पवारांना मांडलेला आहे का? काय नक्की मुद्दा होता आणि अजित पवार त्याबद्दल काय काय बोलले?
मी अशोक थोरातांचा मुद्दा देखील त्यांना सांगितला, त्यांचं असलेलं अंबेजोगाईचं हॉटेल देखील दाखवलं, त्यांचं केसमध्ये असलेलं हॉस्पिटल देखील त्यांची माहिती दिली. आणि माझा मुद्दा एकच आहे, मला अशोक थोरात काळे का गोरे माहीत नाहीत, मला फक्त एक माहिती आहे की शासनाने त्यांच्यावर चौकशीचे आदेश दिले. त्याची 2 जोडपत्र मी वाचली. पहिल्या जोडपत्रात 12 आरोप आहेत, सगळे गंभीर आहेत. दुसऱ्या जोडपत्रात 12, असे 24 आरोप त्यांच्यावर शासनाने लावले आहेत. 3.5 वर्ष गेले, त्याची चौकशी चालली आहे, पण ती चौकशी अजून संपलेली नाही. म्हणून त्यांनी दोनदा VRSचा अर्ज केला, तो देखील फेटाळला गेला. त्याच्यात किती तथ्य आहे ते त्यांनी शोधावं. यंत्रणा त्यांच्या हातात आहेत, माझ्या हातात नाही. पुरावे देणं माझं काम आहे, ते मी केलेलं आहे.
अंजलीताई, तुम्ही एकंदरीत सुरुवातीपासून तुम्हाला या प्रकरणात धमक्या पण मिळाल्या होत्या. या प्रकरणात आता पक्षप्रमुख म्हणून अजित पवार तुम्हाला न्याय देतील असं वाटतंय का? तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय?
आज अतिशय गंभीरपणे त्यांनी प्रत्येक गोष्ट ऐकली आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी रील्सपासनं, फोटोग्राफ्सपासनं, पेपर्सपासनं सगळं अतिशय गंभीरपणे त्यांनी बघितलंय. याचा अर्थ ते आता जर एवढं दाखवून सुद्धा जर त्यांनी कारवाई नाही केली तर ते अतिशय चुकीचं घडेल आणि ते करतील अशी अपेक्षा नक्कीच आहे. कारण मी त्यांच्या विरुद्ध टोकाची भूमिका घेऊन लढली आहे. 36 आकडा आहे माझा आणि अजित पवारांचा, पण भ्रष्टाचार हा वेगळा असतो. हे जे कृत्य आहे ना ते किळसवाणी होतं, क्रूर होतं आणि हे घडू नये आणि महाराष्ट्राला ही दिशा मिळू नये म्हणून मी आज अजित पवारांची भेट घेतली.